आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीवर पाटबंधारे विभागाचे अतिक्रमण, उपासमारीची वेळ आल्याने तहसील कार्यालयावर मोर्चा. धरण बांधण्यासाठी जामरुंग, उंबरविरा, ठाकूरवाडी आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीवर अतिक्रमण करत माती उत्खनन केल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीच राहिली नसल्यामुळे आदिवासी ठाकूर समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. अनेक वेळा पाटबंधारे विभागाकडे पाठपुरावा करूनही न्याय मिळत नसल्यामुळे वरदानी आदिवासी सेवाभावी सामाजिक संघटनेच्या वतीने गुरुवारी तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी आंदोलनकर्त्यांची बाजू ऐकून घेत शासन स्तरावर न्याय मिळवून देण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आदिवासी शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. खालापूर तालुक्यातील जामरुंग उंबरविरा गावात जवळपास एकशे पंचेचाळीसच्या आसपास लोकवस्ती आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या दरम्यान आदिवासी जमीन पाटबंधारे विभागाने बेकायदेशीर संपादित केली होती. शेतकऱ्यांना दिलेला मोबदलाही अत्यंत तुटपुंज्या स्वरूपाचा होता. बंधाऱ्याचे काम अनेक वर्षानंतर सुरू झाल्याने शेतकऱ्यांच्या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या शेतजमिनीबाबत एकोणीसशे ब्याण्णव साली दिला गेलेला मोबदला हा आत्ताच्या मोबदल्याप्रमाणे पाहिजे आहे. शेतीचे नुकसान झाल्यामुळे उदरनिर्वाहासाठी शासनाने तात्काळ घरपट पन्नास हजार पोटगी द्यावी, तसेच संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा तात्काळ दाखल व्हावा. ज्या प्रकल्पासाठी जमीन संपादित केली तो प्रकल्प ठरलेल्या वेळेत पूर्ण केला नाही तर संपादित जमीन मूळ मालकांना परत करावी. या मागणीसाठी आदिवासी ठाकूर समाजाने तहसील कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले होते.
मौजे उंबरविरा जामरुंग ह्या लोकांची जमीन पाटबंधारे विभाग कर्जत यांच्याकडून अनलिगली, अनधिकृत, बेकायदेशीर पूर्ण उत्खनन केलेले असून त्यांना कुठला नोटीस नाही, कुठला मोबदला न देता त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तर शासनाकडे आम्ही राष्ट्रपतीपासून त्यांना निवेदन दिलेलं आहे सगळ्यांना की जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत त्यांना पोटगी दर महिना पन्नास हजार रुपये शासनाने तात्काळ द्यावे, नाहीतर दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. हे शासनाने तात्काळ करावं. जोपर्यंत ह्या कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. त्या संदर्भात जर पाण्यापावसात एखाद्या आदिवासी उपोषणकर्त्याला जर काही बाधा झाल्यास त्यात सर्वस्व जबाबदार शासन राहील.
अ, हे जामर ज विरा जामरुख विरा ते गावाचं धरण हे केलेलं आहे. त्यांना मागण्या पूर्ण करण्यात ते द्यावं आणि त्यांचा मोबदला द्यावा, हेच आमच्या मागण्या पूर्ण कराव्या सरकारने.
नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी वरदानी आदिवासी सेवाभावी संघटनेचे घनश्याम शीत आणि आदिवासी बांधवांशी चर्चा केली. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.